मैं चला जो पढ़ के बिस्मिल्लाह, मैं चला जो पढ़ के बिस्मिल्लाह, मैं चला जो पढ़ के बिस्मिल्लाह, मैं चला जो पढ़ के बिस्मिल्लाह।
आमदार भरतशेठ गोगावले पहिल्यांदा जेव्हा आमदार झाले, त्या ठिकाणी प्रथम आम्ही अजमेर दोन हजार नऊमध्ये आम्ही आमदार साहेबांना मुस्लिम समाजाचे काही कार कार्यकर्ते आणि नितीन पावलेसारखे कार्यकर्ते त्यांना घेऊन आम्ही प्रथम अजमेरला गेलो. त्या ठिकाणी दुवा केली. माननीय आमदार साहेब त्यावेळेला प्रथम त्या त्याच्यामुळे आमदार झाले आणि आता दुसऱ्या टर्मला सुद्धा आमदार झाले, परत तिसऱ्या टर्म झाले आणि चौथ्यांदा जी आत्ता अशी परिस्थिती आहे की बहुतेक मुस्लिम समाज जो आहे प्रत्येक गावात गावातून आज शिवसेनेला मोठी मदत आहे. माननीय आमदार भरतशेठ गोगावलेंना सुद्धा यांना मोठी मदत आहे. या ठिकाणी आज जो आम्ही निघालेलो आहोत की आम्ही तिकडे ख्वाजा गरीब नवाजजवळ दुवा करणार आहोत की पुन्हा आमचे एक लाडके आमदार माननीय भरतशेठ गोगावले हे चौकार मारणार आहेत. हे त्या ठिकाणी आज आम्ही सर्व आज जवळजवळ एक दीडशे लोक आम्ही या ठिकाणी निघालेलो आहोत. आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा, आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा.
मेरे ख्वाजा का करम सुबहान अल्लाह, माशा अल्लाह.
आता सांगण्यासारखं मला तर राहिलेलं नाही काय. मला फक्त इतका आनंदात एक हेच सांगायचं आहे का इतक्या प्रमाणात मुस्लिम समाज जवळजवळ दीडशे लोक आम्ही घेऊन आज अजमेरसाठी भरतशेठ गोगावले यांना दुवा करण्यासाठी, त्यांनी चौथ्यांदा चौकार मारावा यासाठी आम्ही दुवा करण्यासाठी अजमेरमध्ये निघालो आहोत.
भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघातील मुस्लिम समाज हा मोठ्या भावनेने आणि भरतशेठ गोगावले यांना प्रचंड यश मिळावं यासाठी ख्वाजा गरीबा नवाजच्या या दरबारात जारत करण्यासाठी आम्ही सर्व त्या ठिकाणी चाललोय.
हर दिल की यही बस हसरत है, ख्वाजा तेरे करम की जरूरत है.
मेरे ख्वाजा का करम सुबहान अल्लाह, माशा अल्लाह. मेरे ख्वाजा का करम सुबहान अल्लाह, माशा अल्लाह. मेरे ख्वाजा का करम सुबहान अल्लाह.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.